A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
माजी आमदार रुपेश म्हात्रे प्रदेशाध्यक्ष तर डॉक्टर विश्वासराव आरोटे व नारायण मामा पाटील यांची महत्त्वाच्या पदावर सर्वानुमते निवड. सामाजिक कार्यात अविरतपणे कार्यरत असलेल्या समाज कल्याण न्यास या संस्थेच्या चोवीसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत शिर्डी येथील साई पालखी निवारा केंद्रात संस्थेचा भव्य पदाधिकारी मेळावा पार पडला. यावेळी राज्यभरातून हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी, सामाजिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऐतिहासिक मेळाव्याचे प्रमुख आकर्षण ठरले ते संस्थेच्या नवीन प्रांतिक कार्यकारिणीची घोषणा. शिवसेना शिंदे गट नेते व भिवंडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार मतदारसंघाचे माजी आमदार रुपेश म्हात्रे यांची समाज कल्याण न्यासच्या प्रदेशाध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी पत्रकारिता आणि सामाजिक कार्यात अग्रणी भूमिका बजावणारे डॉक्टर विश्वासराव आरोटे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक यांची प्रदेश उपाध्यक्ष म्हणून, तर अनुभवी नेतृत्वाचे प्रतीक असलेले नारायण मामा पाटील यांची प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. याशिवाय विविध जबाबदाऱ्या पुढीलपणे जाहीर करण्यात आल्या. मुख्य पदाधिकारी नियुक्त्या: स्वप्नील भोईर, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष; योगेश बेनके, महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख; संजीवन म्हात्रे, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते; डॉक्टर किशोर बळीराम पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य; सुधीर जावळे, उत्तर महाराष्ट्र शिक्षक सेना अध्यक्ष; संजय फुलसुंदर, उत्तर महाराष्ट्र शिक्षक सेना सचिव; डॉक्टर मणिलाल शिंपी, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख; शंकर खारीक, कोकण विभाग प्रदेश अध्यक्ष. जिल्हा व तालुका पातळीवरील पदाधिकारी: ज्ञानेश्वर भोईर, ठाणे जिल्हा अध्यक्ष; विलास भोईर, ठाणे जिल्हा सचिव, शिक्षक सेना जिल्हा अध्यक्ष; प्रकाश देवडीकर, पालघर जिल्हा अध्यक्ष; मूलचंद भगत, नाशिक जिल्हा अध्यक्ष; फारुख शेख, बीड जिल्हा अध्यक्ष; समाधान पाटील, धुळे जिल्हा अध्यक्ष. महिला आघाडी पदाधिकारी: सौ नलिनी चौधरी, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा; सौ गायत्री महेंद्र पगार, नाशिक जिल्हा महिला अध्यक्षा; ॲडव्होकेट शुभांगी निचिते, ठाणे महिला कार्याध्यक्ष; सौ स्वाती कांबळे, भिवंडी शहर महिला जिल्हाध्यक्ष; सौ नलिनी घरत, ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष; सौ अंजलीताई चौधरी, पालघर जिल्हा महिला अध्यक्ष.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.